तुम्ही फ्रेशर असाल आणि जॉब बघत असाल ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा आणि सेव्ह करून ठेवा. ह्या आठवड्यामध्ये आपण पाच पेक्षा जास्त एम एन सी कंपनीजचे ड्राईव्ह लावलेले आहेत, जसं की T T C global, Barclays plus एक्सपीओ logistic आणि आर ब्रिक्स म्हणून एक कंपनी होती. आता परत संडेला अजून एक कंपनी येणार आहे. जर तुम्हाला जॉब पाहिजे असेल, चांगलं ट्रेनिंग पाहिजे असेल, चांगलं मेंटरशिप पाहिजे असेल, तर टेक्नोसिग्नियामध्ये आजच Admission घ्या. तुम्हाला each and everything A B C D पासून शिकवलं जाईल आणि चांगला गायडन्स पण दिला जाईल. जोपर्यंत तुमचा प्लेसमेंट होत नाही तोपर्यंत माझा तुम्हाला साथ असणार आहे. जर तुम्ही अपकमिंग व्हर्च्युअल इंटर्नशिप ड्राईव्हसाठी इंटरेस्टेड असाल तर कमेंट करा इंटरेस्टेड म्हणून, मी इंटर्नशिप ड्राईव्हचा लिंक टाकतो. आणि जर आता फुल टाइम ऑपॉर्च्युनिटीसाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आत्ताच Admission घ्या टेक्नोसिग्नियामध्ये. मी लिस्ट ऑफ कोर्सेस सांगतो, त्या सगळ्या कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. Full stack development, data analytics, data analyst, data science, A I M L, Python development, Python full stack development हे सगळ्या कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा आमचा ऑफिस डांगे चौक पुणेमध्ये आहे, तिथे येऊन तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आता सध्या मार्केट खूप जास्त ओपन आहे, खूप फ्रेशरसाठी ओपनिंग आहे, तर लवकरात लवकर TechnoSignia ऑफिसला व्हिजिट करा आणि जॉब रेडी.